नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेल मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद अवक आठ क्विंटलची कमीत कमी भावंत्राईल बावीसशे पंचवीस जास्तीत जद बावीसशे पन्नास रुपये क्विंटल शेतमाल ज्वारी जाते पांढरी अवक पाच क्विंटल कमीत कमी अठराशे इसरसंद्राई बावीसशे पन्नास जास्तीत जज सत्तावीसशे रुपये क्विंटल शेतमाल हरभरा जाते लाल अवक एकशे पस्तीस क्विंटल कमीत कमी पाच हजार चारशे इसरसंद्राई पाच हजार सहाशे सदुसष्ट जास्तीत जदर पाच हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल शेतमाल चूर जाते लाल अवक चार हजार सातशे पंधरा क्विंटलची कमीत कमी सहा हजार सहाशे सरसंद्रा सहा हजार आठशे अठरा जास्तीत दर सात हजार पस्तीस रुपये क्विंटल शेतमाल तूर जाते पांढरा अवक एकशे सतरा क्विंटल कमीत कमी सहा हजार चारशे एक सरसंद्र सहा हजार सातशे जास्तीत जर सात हजार रुपये क्विंटल जाते पांढरा शेतमाल उडीत जाते काळा या ठिकाणी अवक चोपन्न क्विंटलची कमीत कमी सहा हजार चारशे सरसंद्राय सहा हजार पाचशे जास्तीत जस सहा हजार सहाशे रुपये क्विंटल शेतमाल करडई जात नंबर एक अवक तेरा क्विंटल कमीत कमी सात हजार तीनशे पन्नास सरसंद्राय सात हजार चारशे जास्तीत जज सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल शेतमाल करडई जाते सफेद अवक एकशे बहात्तर क्विंटल कमीत कमी पाच हजार नऊशे नव्वद सर्जन राही सात हजार दोनशे पंचाहत्तर जास्तीत जद सात हजार तीनशे पंचावन्न क्विंटल शेतमाल सोयाबीन अवक सात हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल कमीत कमी चार हजार पन्नास चार हजार दोनशे दहा जास्तीत जज चार हजार तीनशे सोळा रुपये क्विंटल नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा रोज साथी वीडियो व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील